नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नक्कीच एक कमेंट करा, तुमच्या कमेंटने आम्हाला खूप मोटिवेशन भेटते. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
पडे हे रूपा गोजिरे सगुण आवडे रूपा गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. दोन्ही तुझ पाये पांडुरंगा, दोन्ही तुझ पाये पांडुरंगा पांडुरंगा. आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. लाचावले मन लागली से गोडी, लाचावले मन लागली से गोडी. दिवेन सोडी ऐसे झाले, दिवेन सोडी ऐसे झाले ऐसे झाले. आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे.
तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे. पुरवाई आळी माय बापा, पुरवाई आळी माय बापा, माय बापा, आता दृष्टी
पुढे ऐसा चतुर आहे.
आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. जो मी तुझ पाये पांडुरंगा, जो मी तुझ पाये पांडुरंगा,
पांडुरंगा,
आता दृष्टी
पुढे
ऐसा
चतुर आहे.
आता
दृष्टी पुढे
ऐसा
चतुर आहे.